एकनाथ शिंदेंचा आमदार आदित्य ठाकरेंच्या बाजूने, म्हणाले, गेली 3 वर्ष आमचं सरकार, तपासात काहीच आढळलं नाही. दिशा सालियन मृत्यू प्रकरणाचा तपास पुन्हा व्हावा अशी मागणी करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेली आहे. दिशाचे वडील सतीश सालियन यांचीही याचिका आहे आणि त्यामध्ये आदित्य ठाकरे यांच्यावर त्यांनी गंभीर आरोप केलेले आहेत आणि यावरून भाजपचे नेते आक्रमक होण्याची शक्यता असताना अनपेक्षित राजकीय ताकद आदित्य ठाकरेंच्या पाठीशी उभी राहिली आहे. अजितदादा गटाचे आमदार अमोल मिटकरी आणि शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी दिशा सालियन प्रकरणात नव्यानं दाखल करण्यात आलेल्या याचिकेत आरोपांमध्ये तथ्य नसल्याचं म्हटलेलं आहे. दिशा सालियन या प्रकरणात CIDच्या तपासात काही राजकीय नेत्यांचा सहभाग नव्हता. मी आदित्य ठाकरे यांची पाठराखण करत नाही, जे तपासात समोर आले ते सांगतोय. कोणाकडे काही पुरावे असतील तर द्यायला हवे होते, कोणाकडे काही पुरावे नाहीत म्हणून आदित्य ठाकरे यांना क्लीन चिट दिली आणि त्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं, मात्र मागचे 3 वर्ष तर आमचं सरकार होतं असं सांगत नितेश राणेंच्या आरोपांवर प्रश्न संजय गायकवाड यांनी उपस्थित केला आणि यावेळीच त्यांनी नागपूर हिंसाचाराबाबत भाष्य केलेलं आहे. औरंगजेबाचा विषय शासनासाठी संपला असला तरी माझ्यासारख्या असंख्य शिवभक्तांसाठी संपलेला नाही. भाजप संघ सोडून शिवभक्त आहेत आणि स्वराज्य निर्माणात भाजप संघाचा काही सहभाग नव्हता.
दिशा सालियन यांचा मृत्यू 5 वर्षापूर्वी 14व्या माळ्यावरून पडून झालेला आहे आणि CID सारख्या एका सक्षम यंत्रणेने तो तपास केलेला आहे आणि त्या तपासामध्ये याला कुठलाही पॉलिटिकल टच किंवा अँगल नाही हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. परंतु शासकीय यंत्रणांनी केलेला तपास याच्यावर कदाचित त्यांच्या आईवडिलांचा विश्वास नसावा साली यांच्या, आणि म्हणून आपले मुलगी गेली, आपल्या काळजाचा तुकडा केला म्हणून त्यांनी हायकोर्टामध्ये न्याय मिळेल या भावनेने अर्थ हक न्याय हा उच्च न्यायालयामध्ये ठोकलेली आहे आणि उच्च न्यायालयामध्ये याचिका स्वीकृत झाली आणि मग आता तो प्रकार तपास हायकोर्टाच्या डायरेक्शनमध्ये कदाचित पुन्हा होऊ शकेल, पण त्यातून काय वेगळं निघेल असं काही वाटत नाही.
आदित्य ठाकरेचे नाव येत आहे त्याचं.
मी आधीच सांगितलं की जे आरोप आज आहेत तेच आरोप 5 वर्षापूर्वी पण होते, त्यातही आदित्य ठाकरेंचं नाव होतं, इतरही काही गोष्टी होत्या, पण CIDच्या तपासामध्ये कोणाचा टच नसला, अँगल नाही हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणून मला नाही वाटत की त्याच्यामध्ये काही आता वेगळं होईल.
रोहित पवार म्हणतात की हे बिहार आणि मुंबईच्या निवडणुकीसाठी होत आहे.
नाही नाही नाही, बिहारच्या निवडणुकीचा काही संबंध नाही आहे, ही एका आई वडिलांची मागणी आहे.
आणि सर, महाविकास आघाडीचे नेते राज्यपालची भेट घेणार आहे, ते बोलतात की आम्हाला बोलू देत नाही.
हो. बघा, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 288 आमदारापैकी 246 आमदार महायुतीचे आहे आणि 42 आमदार फक्त विरोधी पक्षाचे आहे. आता खरं तर त्यांच्याकडे काही कोणाला आयुष्यांना एवढी ताकद नाही आहे आणि निम्मा निम्मा वेळ ते बोलायला घेतात, म्हणजे आम्हाला 246ला जेवढा वेळ मिळतो तेवढा 42ला मिळतो. कुठून त्यांच्यावर अन्याय होऊन राहिलेला आहे? उलट आम्हाला तर आमच्या लोकांना म्हणजे 3 पट वेळ मिळाला पाहिजे आणि त्यांना 1 मिळाला पाहिजे. त्यांना एका तासातले 30 मिनिटं त्यांना मिळतात आणि आम्हाला 15च मिनिटं मिळतात. <laughs>
Bureau report, SBN Marathi, Mumbai.